एका रशियन रुबलचे भारतात किती रुपये होतात? रुपया मोठा की रुबल? जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. एकेकाळी जागतिक महासत्ता असलेल्या सोव्हिएत रशियाचे तुकडे तुकडे झाल्यानंतर आता त्याचे चलन रुबल भारताच्या रुपयांच्या तुलनेत कोणत्या पातळीवर आहे? रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यातील मैत्री जगजाहीर आहे. ऑगस्टमध्ये चीनमध्ये झालेल्या एस सी ओ समिटमध्ये देखील दोन्ही नेते अशा प्रकारे भेटले, त्यावरून अनेक देशांचे टेन्शन वाढले होते. भारताच्या अर्थव्यवस्थे संदर्भात शुभ बातमी आली. भारताचा जीडीपी जुलै ते सप्टेंबरमध्ये आठ पॉईंट दोन टक्के ग्रोथ रेटने वाढला आहे. सध्या भारत चार पॉईंट तीन ट्रिलियन डॉलरच्या जीडीपीसह जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था आहे, तर रशियाचा नंबर नववा आहे. रशियाचा जीडीपी दोन पॉईंट चोपन्न ट्रिलियन डॉलर आहे. चलनात जास्त अंतर नाही. आता रशियाची करन्सी आणि भारतीय रुपयांची तुलना केली तर यात जास्त अंतर नाही. एक्स ई कन्व्हर्टरच्या अनुसार एका रशियाच्या एका रुबलची किंमत भारतात एक पॉईंट सोळा रुपयांच्या बरोबर आहे. म्हणजे दोन्हीत केवळ सोळा पैशांचे अंतर आहे. रशियाच्या रुबलची किंमत भारतीय रुपयापेक्षा सोळा पैसे जास्त आहे. भारताचा एक रुपया शून्य पॉईंट पंच्याऐंशी रशियन रुबलच्या बरोबर आहे. डॉलर्सची तुलना करता एका डॉलरची किंमत सत्याहत्तर पॉईंट वीस रशियन रुबलच्या बरोबर आहे. जर एक अमेरिकन डॉलर भारतात नव्वद रुपयांच्या बरोबर आहे.